S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
इथं बोलवून आरतीचा मान दिलात. तुम्हाला दौलतविषयी, माझ्याविषयी आणि दौलतविषयी तर माहीतच आहे. माझा जन्म इथं शेजारीच आजरा तालुक्यामध्ये हालेवाडी या गावात झाला. तेव्हापासूनची माझी जी स्टोरी आहे, त्याच्यानंतर गावी शेती, आई शेती, आजसुद्धा शेती करते, वडील गिरणी कामगार, पुढं जाऊन शिक्षण, शिक्षणाच्या पुढं इंजिनिअरिंग केलं, इंजिनिअरिंगनंतर धंद्यामध्ये उतरलो, साखर एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये नाव कमवलं, पैसे कमवले आणि नंतर दोन हजार एकोणीस साली दौलत घेतली. दोन हजार दहा ते दोन हजार एकोणीसमधला दौलतचा काळ हा माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहीत आहे कसा होता तो. अतिशय हाल झालेले होते. तुम्ही स्वतः शेतकरी संघटनेमधले सुद्धा काही पदाधिकारी तुमच्यासोबत, तुम्ही स्वतः शेतकरी आहात, कित्येक जण आपले तोडणी वाहतूकदार पण आहे त्याच्यामध्ये. तर त्यांचे अतोनात हाल झाले होते. बिलं पेंडिंग होती, बिलं पेंडिंग ही वाढतच होती. म्हणजे दोन हजार ते दोन हजार एकोणीस, दहा ते एकोणीसमध्ये दोघंजण चालवायला आले, त्यांनीसुद्धा आपली बिलं पूर्वीची तर सोडून दिली, आपलीसुद्धा बिलं दिली नाहीत. असं करून दोन हजार एकोणीस साली भल्या मोठ्या कर्जाच्या ओझ्याखाली आम्ही हा कारखाना घेतला. आणि त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस साली घेतेवेळी मला पण बऱ्याच जणांनी सांगितलं होतं की त्यांना पण वाटत असेल की बाबा हे पण असेच आले तर निघून जातील, कारण पुन्हा मुंबईच्या पुन्हा मुंबईच्या लोकांना जे जमलं नाही ते आजऱ्यातला माणूस काय करणार आहे असं वाटलं असेल बऱ्याच जणांना. पण काय करून दाखवलं त्याच आजऱ्यातल्या मुलानं हे तुम्ही बघितलेलं आहात. अर्था अर्थातच या सगळ्याला मला तुमची साथ मिळालेली आहे, शेतकरी बंधूंची साथ मिळालेली आहे. कारण दोन हजार दहा सालची राहिलेली बिलं, दोन हजार सोळा सालची राहिलेली बिलं ते असतेवेळीसुद्धा मला सगळ्यात जास्त भीती होती. मी स्वतः इंजिनियर आहे, त्यामुळे कारखाना कसा तरी मी चालू करेन हे मला माहिती होतं, पण शेतकरी ऊस देतील का ह्याची भीती होती. पण जो दोन हजार एकोणीसला मी जो पहिला सीझन चालू केला आणि बघितलं तर माझा अड्डा पहिल्या दिवशीच पूर्ण भरलेला होता. हे तुमचं दौलतवरचं प्रेम, हे तुमचा दौलतवरचा जिव्हाळा जो आहे तो जाणून देत होता. आणि आज तेव्हापासून आजपर्यंत तुम्ही मला ऊसामध्ये, ऊसाच्या सप्लायमध्ये कधीच काही कमी पडू दिलेलं नाही. आता त्याच्याही पुढं जाऊन मग मी प्र-, पुन्हा एकदा कोवाडमध्ये येणार आहे डिटेलमध्ये बोलायला, पण थोडंसं जर का कोवाडविषयीच आज बोलायचं म्हटलं तर त्याच्याही पुढं जाऊन त्याच्याही पुढं जाऊन आज आम्ही तो कारखाना खूप चांगला चालवलेला आहे. केवळ आम्हाला वाटत होतं सात आठ वर्षे लागतील आम्हाला कारखाना रुळावर यायला, पण आपल्या सर्वांच्यासाठी अभिनंदन अभि अभिमानाची गोष्ट आहे की केवळ तिसऱ्याच वर्षी हा कारखाना रुळावर येऊन महाराष्ट्रामध्ये पहिल्या पाच नंबरमध्ये हा कारखाना आला.
अर्थात मला आणखीन प्रगती करायचं आहे, आणखीन कॅपॅसिटी वाढवायचं आहे, बरंच काही करायचं आहे, पण आता सगळं काही व्यवस्थित चाललेलं आहे. त्याच्यानंतर मी जसं दौलत म्हणतोय, दौलत व्यवस्थित जर का वळ ह्याच्यावर रूटवर आणलेला आहे, तर मला मागची पाच वर्ष मी जवळून बघतोय, इथंच जन्मलोय त्याच्यामुळे इथल्या अडचणी माहीत आहेत, पण मागची पाच वर्ष जवळून बघतो की इथं काहीच विकास झालेला नाही आहे. आता बाकीच्या विकासाविषयी बोल मी बोलत नाही, जवळपास मी सगळीकडे बोललेलो आहे ह्याच्यापूर्वी, पण आज कोवाडमध्ये आहे तर कोवाडविषयी बोलेन. तुमच्या नित्याचा नित्याचा अगदी हा पाठ झालेला आहे इथला पूर. पुराच्या बाबतीत आजपर्यंत काहीच नियंत्रण झालेलं नाही आहे. पूर नियंत्रणाविषयी कुणीच किंवा नियोजन म्हणा, पाण्याचं नियोजन काहीच केलं गेलेलं नाही आहे. मी सांगतो तुम्हाला, आजपर्यंत येतात तिथं सगळीजण भाषणं देऊन जातात, सगळं होतंय, पण पूर नियोजन हे एवढ्या सहजासहजी होणार नाही आहे. त्याच्यासाठी काहीतरी स्पेशल करावं लागणार आहे. फक्त तसं बघायला गेलं तर भारतात सगळीकडेच पूर येत असतो, पण अजून कुठंच काहीच असं विशेष स्पेशल नियोजन झालेलं नाही. मी आता मी एक्सपोर्टच्या संबंधानं बाहेरच्या देशात फिरलेलो आहे. मी असं म्हणत नाही की तिथले इथं आपल्याला करता येतील, पण अशा काहीतरी क्लुप्त्या लावाव्या लागतील. आता सिंगापूरमध्ये तर एक असं आहे, सिंगापूर नाही मलेशियामध्ये असं आहे की तिथं पूर आला की त्यांनी एक असा बोगदा काढलेला आहे, खूप मोठा बोगदा. तो तर पूर आला की त्या बोगद्यातनं ते पाणी सोडतात आणि पूर ज्यावेळी बंद होईल, पूर काय कायम येत नाही, एक दोन चार आठ दिवसाची गोष्ट असते, त्यावेळी तो बोगदा रस्त्यासाठी खुला करतात. म्हणजे पूर्ण चोवीस बारा महिने त्याचा काही ना काहीतरी उपयोग होतो. कारण फक्त पुरासाठी एवढं करायचं म्हटलं तर ते सरकारला शक्य नसतं, एवढं खर्च कसं करायचं, तर तो रस्ता पण होतो. अशी आता हीच हीच उपाययोजना इथं होईल असं नाही आहे, पण अशा काहीतरी आपण त्या आउट ऑफ the box म्हणजे एक पलीकडच्या आपल्या डोक्याच्याही पलीकडच्या जाऊन काहीतरी कल्पना शोधाव्या लागणार आहेत, जेणेकरून हा पूर नियंत्रण नियंत्रित करता येईल. पूर अर्थात आम्हाला नियंत्रित करता येणार नाही आहे, शेवटी वरुण राजा वरून बरसणार आहे पूर्ण, पण हे नियोजन करावं लागणार आहे व्यवस्थित. तर त्या नियोजनाविषयी नक्कीच मी माझ्या डोक्यामध्ये काही कल्पना आखलेल्या आहेत. मला त्याच्यासाठी बाहेरच्या देशातली सुद्धा गरज घ्यावी लागली, मदत घ्यावी लागली, टेक्निकल नोहाव जो असतो तो तरी घ्यावा लागला तरी चालेल, कारण माझ्या बाहेरच्या देशात सुद्धा बरेच संबंध आहेत, नक्कीच मला बरेच जण मदत करू शकतात याविषयी याची याची मला पूर्ण खात्री आहे. आणि शंभर टक्के मी तुम्हाला गॅरंटी देतो की काही ना काही प्रमाणात, शंभर टक्के कितीपत करता येईल मला माहीत नाही, पण नक्की नक्कीच पुराचं नियोजन व्यवस्थित करता येईल ह्याची ह्याची मी तुम्हाला ग्वाही देईन. त्याच्या पलीकडे जाऊन मी माझ्या परीनं काय तुम्हाला मदत करू शकेन, तर जो पूरबाधित क्षेत्रामध्ये जो ऊस आहे तो मी ह्याच्यापूर्वी पण सांगितलेला आहे, थोडीशी अडचण येते की ऊस त्यावेळी काढता येत नाही लवकर, पण तरी पण त्याच्यामध्ये काय उपाययोजना करून तो लवकरात लवकर पूर पूरबाधित जो ऊस आहे तो कसा माझ्या कारखान्याला नेता येईल, आपल्या सगळ्यांच्या कारखान्याला नेता येईल हे बघेन, दौलतला कसा नेता येईल हे बघेन, जेणेकरून नुकसान तर ऑलरेडी झालेलं असतं, ते आणखीन नुकसान होऊ नये, तेवढंच ते नुकसान तिथंच थांबावं आणि तुमचा ऊस लवकरात लवकर गाळप व्हावा आणि तुम्हाला पैसे मिळावेत. ह्यात परीनं सुद्धा जे काही करावं लागेल ते सुद्धा मी करेन. त्याच्या पलीकडं गेलं तर आपल्या इथं एक वेळ पूर येतो आणि इथंच वर निट्टूरला निट्टूर एक आणि निट्टूर दोन धरण आहेत आणि ती कधीच भरत नाहीत मला वाटतंय. आता कधी भरली असली तर मला माहीत नाही, पण शक्यतो ती कधीच भरत नाहीत. म्हणजे एका एका बाजूला पुराविषयी झुंजायचा आणि नंतर पाणी नाही म्हणून झुंजायचं. नाही, धरणं असून आता पाणी नाही असे हे येत नाही, पण जर का अर्धा किलोमीटरवर आहे हा, होय मी गेलेलो आहे, एका धरणाला गेलेलो आहे, दुसऱ्याला नाही, पण हे माहीत आहेत मला हे दोन धरणं आहेत. तर हाच जर का पूर, एवढं जर का पाणी आपल्याकडं आहे तर ते कसं लिफ्ट करून त्या एक आणि दोनमध्ये टाकता येईल, जेणेकरून आपल्या उन्हाळ्याचा सुद्धा प्रॉब्लेम, कारण कसं आहे की कर्यादी क्षेत्र आपण म्हणतो तिथं तुम्हाला पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही, पण जरासं वर गेलं की थोडा पाण्याचा प्रॉब्लेम येतोच. तर जर का आपल्याकडे हे पाणी आहे तर त्याचा योग्य नियोजन कसं करून ते पाणी तिथं लिफ्ट करून टाकून ती भर धरणं कशी भरता येतील, किंवा आणखीन काही सोर्सेसनं जर का धरण आहे आणि भरलं जात नाही, एवढा पाऊस पडतो, सगळं होतं, पाण्याची सोय आहे, तर ते कसंही करून ती नु निट्टूर एक आणि निट्टूर दोन धरणं भरता येतील आणि जेणेकरून वरच्या भागात जो ऊस आहे तो सुद्धा कसा तुमचा चांगला, कारण वरच्या भागात जो ऊस आहे थोडासा माळरानात असणार आहे आणि माळरानात जो ऊस असतो त्याला जास्त पाण्याची गरज लागते. आणि जर का आणि ऊसाची क्वालिटी जर का बघितली तर कर्यादीपेक्षा माळरानातला ऊस चांगला येतो, वजन जास्त देतो, मग मात्र पाणी लागतं आणि ती पाण्याची कमतरता जर का भासली तर तुम्हाला वजनाला मग तिथं पण खोट म्हणजे तिथं पण तुम्हाला वजन व्यवस्थित मिळत नाही. तर हे पण नक्कीच मी तुम्हाला करून देईन, कारण हा तर का हा तर हे तर काहीच असं विशेष मोठं अवघड असं काम तर नाहीच आहे. तर ह्या काही गोष्टी कोवाड बाबतीत आहेत, तर ह्या मी नित्यक्रमानं अगदी अग्रक्रमानं मी सॉल्व्ह करेन. तुमच्या येणाऱ्या इलेक्शनला मी उभा राहिलेलो आहे, तुम्हा सर्वांना माहीतच आहे. तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद घ्यायला मी पुन्हा एकदा येणार आहे. आज मी गण गणेशाचरणी आरतीसाठी आणखीन आशीर्वाद घेण्यासाठी तुमचे सुद्धा आलेलोच आहे, पण पुन्हा एकदा येईन, त्याच्यावर डि त्यावेळी डिटेल डिस्कशन करू. माझा आणखीन विजन काय आहे. मला एकच आहे माझ्या मनात की प्रगती कशी करायची. आपल्या चंदगड तालुक्यात सगळं काही आहे, हे आपण पूर आणि हे सगळ्या गोष्टी बोलतो. एका ठिकाणी तुम्ही महाराष्ट्रातच मराठवाड्यात गेलात तर प्यायला पाणी मिळत नाही, पूर तर लांबची गोष्ट, त्यांना कधी स्वप्नात सुद्धा पूर दिसत नसेल, अशा गोष्टी तिथल्या आहेत. तर आपल्याकडे एवढं सगळं आहे तर त्याचं नियोजन व्यवस्थित करून कसा आपल्याला त्याचा फायदा करून घेता येईल हे मी नक्की बघेन. आणि मी तुम्हाला ग्वाही देतो की शंभर टक्के ह्यातल्या कित्येकच्या गोष्टीमध्ये आपण कंट्रोल आणू किंवा जसं निट्टूरविषयी बोललं ते सुद्धा करून देऊ, याची मी तुम्हाला ग्वाही देतो आणि मी माझे चार शब्द संपवतो.
सर्वप्रथम खोराटे साहेबांचे मी अभिनंदन करतो की या गणेश मंडळाला त्यांनी भेट दिली, त्याबद्दल आमच्या मंडळाच्या वतीनं आणि या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं मी त्यांचे हार्दिक स्वागत करतो. तसेच त्यांनी या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांच्या मंडळाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. तसेच या मंडळाला त्यांनी सहकार्य करायची यापूर्वी त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे आणि इथून पुढेही करतील आणि त्यांच्या पुढील वाटचालीला आमच्या कोवाड पूर्ण गावच्या वतीनं आणि मंडळाच्या वतीनं कायमस्वरूपी शुभेच्छा राहतील, एवढंच मी बोलून माझे दोन शब्द थांबवतो.
मंगलमूर्ती.